नमस्कार, स्वागत आहे आपलं Tech Aniket मराठी यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा. तर नमो शेतकरी योजना सहा हजार रुपये खात्यात जमा होणार. तर या संदर्भात एक नवीन जी आर आलेला आहे, तो जी आर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर या अगोदर मी विविध योजनेबद्दल व्हिडिओ बनवलेले आहेत, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, ते व्हिडिओ नक्की बघा आणि आपल्या मित्रपरिवाराला शेअर करायला विसरू नका. तर हा व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती कळेल आणि शेतकरी मित्राला हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर येथे दाखवल्याप्रमाणे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत जो काही तिसरा हप्ता आहे तो लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी दोन हजार कोटीची मदत निधी वितरित करण्यात आली. महाराष्ट्र शासनाचा जी आर आहे तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसचा जी आर असणार आहे. तर याच्यामध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकतात की येथे सन दोन हजार तेवीस चोवीसच्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेत राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालण्याची नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना घोषित करण्यात आली. तर त्याच त्या अनुसरून केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या अंतर्गत देण्यात येणाऱ्या प्रतिवर्षी सहा हजार रुपये अनुदानामध्ये राज्य शासनाची आणखी सहा हजार रुपये इतक्या निधीची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना राबवण्यास मान्यता देण्यात आली. तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकतात की खाली येथे दाखवलेले आहे की एप्रिल ते जुलै लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी सतराशे वीस कोटी इतका निधी, तसेच दुसरा हप्ता ऑगस्ट नोव्हेंबर लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी सतराशे ब्याण्णव कोटी इतका निधी, अशा प्रकारे तीन हजार पाचशे बारा कोटी इतका निधी वितरित करण्यात आला होता. तर आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत तिसरा हप्ता डिसेंबर ते मार्च लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी दोन हजार कोटी रुपये निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर त्यासाठी शासनाने दोन हजार रुपये कोटीची निधी उपलब्ध करून दिलेली आहे. तर याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं असणार आहे की शासन निर्णय. तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेगत जी काही योजना आहे त्याच्या अंतर्गत तिसरा हप्ता डिसेंबर ते मार्चमध्ये शेतकऱ्यांना अदा करण्यासाठी दोन हजार कोटी इतकी मदत वितरित करण्यास शासन मान्यता देत आहे. तर डिसेंबर आणि मार्चमध्ये शेतकऱ्यांना तिसरा हप्ता मिळेल असे या जी आरमध्ये सांगण्यात आलेले आहे. तर पी एम किसानचा जो काही सोळा हप्ता आहे तो कधी मिळणार आहे त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तो व्हिडिओ नक्की बघा. आणि दोन हजार वीस बावीसमध्ये जे काही शेतकऱ्याच्या अतिवृष्टीमुळे नुकसान झाले होते आणि शेतकऱ्यांना फक्त मदत जाहीर झाली झाली होती आणि जे काही मदत रखडलेली होती तर ती मदतसुद्धा आता सरकारने जाहीर केलेली आहे. त्या संदर्भातसुद्धा जी आर आलेले आहे, त्या जी आरची माहितीचा व्हिडिओ मी बनवलेला आहे, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तो व्हिडिओ नक्की बघा आणि शेतकऱ्यांना शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलवरती असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.